विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता बारावी राज्यशास्त्र संभावित प्रश्न मार्च दोन हजार चोवीसमध्ये कशा पद्धतीचे विचारले जाणार आहेत ही एक आपण प्रश्नपत्रिका या ठिकाणी निर्माण करत आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यामधील प्रश्न क्रमांक एक आपण बघत आहोत. त्यामधील अ कंसातील योग्य पर्याय निवडून पुढील विधाने पूर्ण करा. पहिलं, बर्लिनची भिंत केव्हा पाडण्यात आली? त्या पर्याय एकोणीसशे नव्वद, एकोणनव्वद, दोन हजार पाच आणि एकोणीसशे पंच्याहत्तर. दुसरा आहे तंत्रज्ञानातील सर्वात महत्त्वाची क्रांती होय, तर याचा योग्य पर्याय इंटरनेट आहे. त्यानंतर एकोणीसशे त्र्याऐंशी साली संयुक्त राष्ट्राद्वारा जागतिक पर्यावरण व विकास आयोगाची स्थापना केली, त्यास आयोग म्हणतात. त्यानंतर चौथं, दहशतवादी संघटना ही अमूर्त विचारसरणीने प्रेरित झालेली असते. आणि पाचवा आहे भारताने नदी वाटप जो करार आहे, फरक्का करार, तो या देशाबरोबर केला, तर याचा योग्य पर्याय बांगलादेश आहे. यानंतर दुसरा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक एकमधील बघ बघूया. चुकीची जोडी आपल्याला दुरुस्त करून लिहायची आहे. डब्ल्यू टी ओ जागतिक व्यापार संघटना, गॅट आंतरराष्ट्रीय व्यापार नियम आणि एन जी ओ मानवी हक्काची जपणूक. तर यापैकी दुसरा दुसरा आहे निर्वृक्षीकरण, जागतिक तापमान कमी होणे, हरितगृह वायू प्रदूषण आणि दुष्काळ, पाण्याची कमतरता. तिसरा आहे अनुसूचित जाती आयोग, तर अनुसूचित जातीच्या हक्कासाठी. दुसरा आहे राष्ट्रीय महिला आयोग, महिलांच्या हक्कासाठी. तिसरा आहे राष्ट्रीय बालक संरक्षण आयोग, वृद्धांच्या हक्कासाठी. तर हा तिसरा यामधील पर्याय जो आहे तो म्हणजे चूक आहे. तर हे आपल्याला राष्ट्रीय बालक संरक्षण, तर ते बालकांच्या संरक्षणासाठी आहे. अशा पद्धतीचे ह्या चुकीच्या जोड्या दुरुस्त करून आपल्याला लिहायच्या. यानंतर प्रश्न क्रमांक एकमधील क आहे योग्य पर्याय कारण निवडून विधाने आपल्याला पूर्ण करायचे आहेत. एक विधान दिलेलं असतं, तर यामधील पहिलं बघूया. एकोणीसशे एकोणनव्वद नंतर आंतरराष्ट्रीय संबंधातील महत्त्वाचा प्रवाह तो द्विध्रुवीयतेचा असतं. आशियामध्ये प्रादेशिकतावादाचा उदय आणि अलिप्ततावादाचा अंत. तर याचा पर्याय योग एक नंबरचं बरोबर आहे, द्विध्रुवीयतेचा असतं. दुसरा आहे भांडवलशाहीमुळे भांडवलशाही बाजारपेठे अर्थव्यवस्था ही संकल्पना या देशाच्या संदर्भात वापरली जाते. चीन, रशिया, अमेरिका, तर उत्तर अमेरिका आहे. तिसरा आहे आज भारताचा लिंगभाव निगडीत दृष्टिकोन हा शिक्षणावर लक्ष केंद्रित करतो, विकासावर लक्ष केंद्रित करतो आणि सक्षमीकरणावर लक्ष केंद्रित करतो. यानंतर प्रश्न क्रमांक एकमधील ड आहे. ड बघूया. समर्पक संकल्पना लिहा, चार गुणांसाठी ही असते. पहिली संकल्पना आहे एखाद्या व्यक्तीची, कुटुंबाची किंवा समाजाची अशी स्थिती जिथे लोकांना स्वतःच्या मूलभूत गरजा भागविणे शक्य होत नाही किंवा कठीण जाते, तर याला आपण गरिबी असे म्हणतो. त्यानंतर आहे समाजात भीती, घबराट, धास्ती निर्माण करण्याच्या करण्यासाठी हिंसाचाराचा केलेला वापर, दहशतवाद आणि जगातील इतर देशाशी संबंध स्थापन करण्याचे साधन. आणि चौथा आहे आंतरराष्ट्रीय व्यापारासंबंधी एकमेव आंतरराष्ट्रीय संघटना, तर ते डब डब्ल्यू टी ओ हे त्याचं उत्तर आहे.
यानंतर प्रश्न क्रमांक एक ई आहे, गटात न बसणारा शब्द आपल्याला ओळखायचा आहे. हा चार गुणांसाठी आहे. आंतरराष्ट्रीय व्यवस्था, एकध्रुवीयता, बहुध्रुवीयता, द्विध्रुवीयता आणि जागतिकीकरण, यातील वेगळा आहे जागतिकीकरण. दुसरा आहे बजाज, डाबर, नेस्ले आणि अमूल. तर यातलं जो आहे तो नेस्ले हा वेगळा आहे, कारण बाकी सगळे ब्रँड भारतातील आहे. त्यानंतर आहे दहशतवाद, नक्षलवाद, राष्ट्रवाद आणि उग्रवाद. चौथा आहे शांतता, आर्थिक विकास, अस्थिरता आणि लोककल्याण. असा मित्रांनो हा वीस मार्काचा प्रश्न आहे. यापैकी आपल्याला वीसपैकी वीस गुण मिळू शकतात. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन बघूया. यानंतर प्रश्न क्रमांक दोन मधील अ आहे संकल्पना चित्र पूर्ण करा. हा चार गुणांसाठीचा प्रश्न आहे. तर भारताच्या शेजारील देश आपल्याला इथं लिहायचे आहेत. तर यामधून यानंतरचा यामधील प्रश्न क्रमांक दोनमधील ब आहे, तर तो नकाशा निरीक्षणावर आधारित आहे. तर यापैकी नऊपैकी नऊ गुण आपल्याला मिळू शकतात. तर यामधील जो नकाशा आहे तो बघूया आता. तर आपल्याला या ठिकाणी सोव्हिएत रशियाचा नकाशा दिसतो आहे आणि यामधील प्रश्न सोव्हिएत रशियाच्या विघटनानंतर निर्माण झालेल्या कोणत्याही पाच देशाची आपल्याला नावं लिहायची आहेत. तर ही पाच देशाची नावे तर एस्टोनिया, लाटव्हिया, लिथुआनिया, बेलारूस आणि युक्रेन, तर अशी नावं ही लिहायची आहे. आणि इतरही जी नावे आहेत ते आपण लिहिले तरी चालेल, तजिकिस्तान, किर्गिस्तान, उझबेकिस्तान, तुर्कमेनिस्तान. यानंतर मित्रांनो यामधील प्रश्न क्रमांक तीन आहे. पुढील विधाने आहे आपल्याला चूक की बरोबर ते सहकारण लिहायचे आहेत आणि कोणतेही पाच सोडवायचे आहेत. दहा गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. तर हे बघूया. एकोणीसशे ऐंशीच्या दशकाला मानवतावादी हस्तक्षेपाचा सुवर्णकाळ म्हणतात. दुसरा आहे जागतिकीकरणात बिगर सरकारी संस्थांचे महत्त्व कमी झाले आहे. तिसरं, हवामान बदलाचे एक प्रमुख कारण हरितगृह वायूचे उत्सर्जन आहे. त्यानंतर चौथा आहे चारू मुजुमदार हे खलिस्तानी चळवळीशी निगडीत आहे. पाचवं आहे सुशासनामध्ये नैसर्गिक संसाधनाचा कुशलतेने वापर केला जातो. सहावा आहे भारत पाच भारत आणि पाक संबंधामध्ये सीमापार दहशतवाद हा नेहमीच अडथळा ठरला आहे. आणि सातवं दिलेला आहे म्यानमार हा भारताचा पारंपरिक शत्रू आहे. यानंतरचा प्रश्न क्रमांक चार बघूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक आपला जो आहे हा तर हा सहसंबंध स्पष्ट करा. तर नऊ गुणांसाठी आहे, तीन आपल्याला सोडवायचे आहे, पाच दिलेले असतात. तर इथं बरेच विद्यार्थी चूक करतात की हा प्रश्न कसा सोडवायचा. तर हा सहसंबंध हार्ड पॉवर आणि सॉफ्ट पॉवर, गेट आणि गॅट आणि जागतिक व्यापार संघटना, गरिबी आणि स्त्रिया, राष्ट्रीय एकता आणि प्रादेशिक अस्मिता, त्यानंतर पाचवा आहे सुशासन आणि ई प्रशासन. तर यामध्ये साधारणतः आपण एक समजून घेऊया की सुशासन आणि ई प्रशासनाचे संबंध घनिष्ठ आहे, असा हा पहिला मुद्दा आपण लिहू शकतो. त्यानंतर माहितीच्या अधिकाराअंतर्गत नागरिकांना जलदपणे माहिती उपलब्ध होते आणि पाहिजे तेव्हा त्यांना तो अर्ज करता येतो. तिसरा आहे नागरिकांच्या तक्रारीची दखल शासनाला त्वरित घ्यावी लागते आणि त्यासाठी निर्णय देखील त्वरित आणि न्यायपूर्वक घ्यावे लागतात.
आणि प्रशासनाच्या मध्ये पारदर्शकता येऊन शासनाचे नागरिकाप्रती उत्तरदायित्व निर्माण होते व नागरिकाप्रती एक जबाबदारी देखील शासनाची निर्माण होते. अशा पद्धतीनं हे प्रश्न आपण सोडवायचे आहेत. मित्रांनो, यानंतरचा प्रश्न आपला जो आहे तो प्रश्न क्रमांक पाच आहे. पुढील विषयावर तुमचे मत पंचवीस ते तीस शब्दात आपल्याला लिहायचे आहे. तीन सोडवायचे आहे, चार गुणांसाठी ह्याचा हा प्रश्न आहे. तर यामधील पहिला प्रश्न, आंतरराष्ट्रीय राजकारणातील प्रादेशिकवाद. दुसरा प्रश्न आहे, प्रादेश प्रदूषण रोखण्यासाठी प्रभावी उपाययोजनांची गरज आहे. तिसरा, राष्ट्राच्या प्रगतीसाठी शांतता व स्थैर्य यांची गरज असते. चौथा आहे, माहितीचा अधिकार हा लोकशाही बळकट करण्यात महत्त्वाचा ठरतो. आणि पाचवा प्रश्न आहे, भारत आणि चीन संबंध गुंतागुंतीचे आहेत. तर अशा पद्धतीनं हे प्रश्न विचारले जाऊ शकतात. यानंतरचा आपला सहावा प्रश्न बघूया. मित्रांनो, प्रश्न क्रमांक सहा जो आहे, पुढील प्रश्नाची उत्तर ऐंशी ते शंभर शब्दात आपल्याला लिहायचे आहे. कोणतीही दोन सोडवायचे आहे. पहिला आहे, आर्थिक सुधारणा कालखंडातील आर्थिक विकास धोरण स्पष्ट करा. दुसरा आहे, जम्मू काश्मीरमधील सीमापार दहशतवाद स्पष्ट करा. तिसरा आहे, समाजातील विविध घटकांचे हक्क सुरक्षित करणाऱ्या भारतातील विविध संस्था आपल्याला स्पष्ट करायच्या आहे. आणि चौथा आहे, सुशासनाच्या कोणत्याही पाच मूल्यांची माहिती आपल्याला इथे लिहायची आहे. यानंतर शेवटचा प्रश्न आहे मित्रांनो, तो दीर्घोत्तरी, तो बघूया. मित्रांनो, यानंतरचा आपला प्रश्न असतो तो म्हणजे दीर्घोत्तरी सात, प्रश्न क्रमांक सात. पुढीलपैकी कोणत्याही एका प्रश्नाचं आपल्याला उत्तर दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे दीडशे ते दोनशे शब्दात लिहायचं असतं. तर यापैकी पहिला प्रश्न बघूया. तर तो प्रश्न, जागतिकीकरणाच्या संदर्भात राजकीय घटकावर लक्षित केंद्रित करणारे पुढील मुद्दे आपल्याला स्पष्ट करायचे आहेत. तर मुद्दा आहे जागतिकीकरण, ब आहे लोकशाहीचे महत्त्व, क आहे राज्याचे स्थान आणि ड आहे बिगर राजकीय घटक आणि त्यानंतर ई आहे मानवी हक्क. आणि यानंतरचा दुसरा प्रश्न जो शेवटच्या युनिटवर आहे, भारताच्या परराष्ट्र धोरणाला प्रभावित करणारे घटक. तर घटक आपल्याला दिलेले आहेत. अ आहे भौगोलिक घटक, ब आहे ऐतिहासिक घटक, क आहे आर्थिक घटक आणि ड आहे आंतरराष्ट्रीय व्यवस्था. तर अशा पद्धतीनं मित्रांनो हा प्रश्न आपला या ठिकाणी हा पेपर यामध्ये मार्च दोन हजार चोवीसमध्ये संभावित येऊ शकतो. आणि यापूर्वीही मी दीर्घोत्तरी कशा पद्धतीनं कोणत्या युनिटवर प्रश्न येतात तोही व्हिडिओ बनवलेला आहे. आणि आणखीन एक पाच सहा दिवसातच मित्रांनो आपल्या चॅनलवर हा एक नवीन पेपर मी टाकणार आहे. तर आपण चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.